राजकीय फायद्यासाठी शहरातील शांतता भंग करण्याचा प्रयत्न, मुस्लिम समाजाच्या शिष्टमंडळाने पोलीस अधिकाऱ्यांची घेतली भेट. जालना शहरात गेल्या दोन आठवड्यांपासून राजकीय फायद्यासाठी शांतता भंग करण्याचे प्रयत्न सुरू असल्याच्या तक्रारीवर मुस्लिम समाजाच्या शिष्टमंडळाने उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांची भेट घेऊन अशा असामाजिक तत्वांना आवरण्याची मागणी केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष अब्दुल रशीद पैलवान, रजाक अकादमीचे मराठवाडा अध्यक्ष जमील मौलाना, राज्य हज कमिटीचे सदस्य फिरोजलाला तांबोली, गुलाम महबूब आणि शेख वसीम सरदार आदींचा शिष्टमंडळात समावेश होता. काही असामाजिक घटक नियोजनबद्ध पद्धतीने गर्दी जमवत आहेत. गंगा जमनी संस्कृती कमकुवत करून राजकीय फायदा घेण्याचा प्रयत्न होत आहे. ईद ए मिलादुन नबी निमित्त फडकवलेल्या ध्वज प्रकरणाला राजकीय फायद्यासाठी अनावश्यक वादाचा रंग देण्यात आला असल्याचे शिष्टमंडळाने निदर्शनास आणून दिले. परस्पर संवादाद्वारे गैरसमज दूर करण्यासाठी सर्व समाजातील जबाबदार नागरिकांची बैठक बोलवावी, दर महिन्याला किंवा दोन महिन्यांनी शांतता बैठकांचे आयोजन व्हावे अशी मागणी यावेळी करण्यात आली. डीवायएसपी अनंत कुलकर्णी यांनी शिष्टमंडळाला आश्वस्त केले की पोलीस सतर्क असून कोणत्याही परिस्थितीला तोंड देण्यास सक्षम आहे. कोणत्याही समुदायावर अन्याय किंवा अतिरेक होऊ दिला जाणार नाही. वरिष्ठ अधिकाऱ्यांना घटनांची माहिती देऊन आवश्यक ती कारवाई करण्यात येईल असेही डीवायएसपी अनंत कुलकर्णी यांनी स्पष्ट केले.
मौलाना जमील यांच्या नेतृत्वाखाली एका शिष्टमंडळाने आज आम्हाला त्यांच्या काही विनंती केलेली आहे आणि पर्टिक्युलरली त्यांनी आम्हाला हेही सांगितलं आहे की शहरातलं वातावरण म्हणजे शांततामय राखण्याकरिता सर्व मदत ते आम्हाला करू इच्छितात असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. आम्हीही मागच्या एक दोन दिवसांमध्ये सात आठ दिवसांमध्ये घडलेल्या घटनांच्या संदर्भात त्यांच्याशी चर्चा केली. लोधी मोहल्ल्यामध्ये जे घटना घडलेली होती त्या दोन्हीकडच्या नागरिकांची आम्ही आज पोलीस स्टेशनला बैठक घेतलेली आहे. त्यांच्या मनात काही एकमेकांबद्दलचे गैरसमज होते, काही अफवा पसरवल्या जात होत्या, त्याबद्दल त्यांना आम्ही मार्गदर्शन केलेलं आहे आणि शहरातली शांतता एकूण अबाधित कशी राखता येईल या दृष्टीने आम्ही प्रयत्न केलेले आहेत. आणि मला हे जनतेला आवाहन करायचं की कुठल्याही प्रकारे अफवांवर आपण विश्वास ठेवू नका आणि अविश्वासाचं वातावरण निर्माण होऊ देऊ नका. मॅक्झिमम जी लोक आहेत शहरातली दोन्ही समुदायाची, सर्व समुदायाची, ती शांतताप्रिय आहेत. नव्याण्णव टक्के लोक शांतताप्रिय आहेत. काही किरकोळ घटना घडलेल्या आहेत त्या अविश्वासातून काही ठिकाणी अफवा पसरवल्यामुळे झालेल्या आहेत. तर एकमेकांबद्दल जो विश्वास पूर्वी होता तसाच कायम ठेवावा आणि अफवा पसरवू नयेत आणि अफवांवर विश्वास ठेवू नये आणि शांतता राखावी असं आम्ही आवाहन जनतेला या निमित्ताने करत आहोत.
जालना के कुछ हालात के ताल्लुक से अब्दुल रशीद पहलवान साहब, फिरोज लाला साहब, वसीम भाई, महबूब साहब और ये सब लोग आकर जालना में किस तरह से शांतता बहाल रहे, उस ताल्लुक से आज साहब साहब से मीटिंग हुई कि कुछ समाज कंटक लोग शासन और प्रशासन को मिसगाइड करने की कोशिश कर रहे हैं। उस ताल्लुक से हमने खुलासा पेश करे कि ये जिस तरीके से हरकतें हो रही है, गलत हो रही है, लिहाजा इनको कंट्रोल किया जाए और शहर में शांतता अमन रहे। दो समाजों में तेड़ निर्माण करने के लिए कुछ लोग प्रयत्न कर रहे हैं, तो वो हमारी समझ में आया, हमारे समाज के समझ में आया, समाज के जिम्मेदार लोग आए और साहब से अच्छी डिस्कस हुई। साहब ने आश्वासन दिया है कि जालना में ऐसा कुछ नहीं होगा, इंशाअल्लाह सब मिलजुल कर रहेंगे, अमन अमान के साथ रहेंगे। सैयद जमील, सैयद जानी मियाँ, जालना रजा के।